महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी भीमसागर लोटला होता.
संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि सर्वांना बरोबर गरिबांच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, देशाच्या कल्याणासाठी जो संदेश दिलेला आहे त्या संदेशाचं पालन आपण सर्वांनी या जयंतीच्या निमित्तानं करावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते तळागाळापर्यंत पोहोचून समाज, शेवटचा समाज, हा गरीब समाज, हा वंचित समाज हा प्रवाहात आणण्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम केलं तर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करता येणार. परत एकदा मी सर्व तमाम सोलापूरकरांना खूप खूप शुभेच्छा देतो.
14 एप्रिल म्हणजे आम्हा सगळ्यांचा आणि संपूर्ण देशाचा एक उत्साहाचा दिवस, बाबासाहेबांचा जन्मदिन. आणि या दिवशी संपूर्ण देशामध्ये बाबासाहेबांचा जय जयकार होतो, त्यांनी केलेल्या कामाचं गुणगान होतं आणि आपल्या देशाला ज्यांनी अशी घटना दिली की ती सर्वधर्म समभावाची घटना आहे आणि त्याच घटनेच्या माध्यमातून आपण सर्वधर्म समभावाची दिशा घेऊन चालू लागतो. जातीच्या धर्माच्या बाबतीमध्ये इथं स्थान नाही असा बाबासाहेबांनी आम्हाला संदेश दिला, तो आपण पाळण्याचा प्रयत्न करतो. चला.
नाही, सोलापूरमध्ये जयंती ही प्रचंड उत्साहाने 14 एप्रिल साजऱ्या केल्या जाते, पण त्याच्यानंतरचा जो रविवार येतो त्या रविवारला प्रचंड मोठा असणारा जल्लोष या ठिकाणी असतो. शांततेने त्यांनी असणारा करावा अशी माझी त्यांना असणारा आग्रहाची विनंती आहे. अनेक जण आता बाबासाहेबांचं महात्म्य हे त्यांना पटायला लागले, त्यांनाही या जयंतीमध्ये जोडून घ्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे आणि ते या दोन्ही गोष्टी करतील अशी मी अपेक्षा धरून त्या ठिकाणी चालतो.
काल काँग्रेसच्या उमेदवारांबरोबर चर्चा किंवा एखादा फोटो व्हायरल झाला.
एक लक्षात घ्या की काँग्रेस पक्षाकडून हा गाढवपणा होणार याची मला असताना अत्यंत जाणीव होती, कारण का ते गाढवाचंच पक्ष आहे, दुसरं कोणाचंच नाही आहे. भेटी इलेक्शनमध्ये भेटी होतात याच्याबद्दल दुमत नाही, पण भेटीचं राजकारण करणं हे काँग्रेसवाल्यांनाच त्या ठिकाणी जमतं आणि त्यांनी असताना ते केलेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन म्हणजे दुश्मनी असं मी कधीच त्या ठिकाणी मानलेली नाही. शेवटी इलेक्शन हे लोक कोणाला निवडून देतील त्याच्यावरती असणारा परिणाम आहे. परंतु काँग्रेसचे हे जे डावपेच असतात, त्याला ते डावपेच म्हणतात, कोणाला तरी जाऊन भेटायचं, मग त्याच्याबरोबर फोटो काढायचा आणि मग त्याला सरळ व्हायरल करायचं आणि मग म्हणायचं अरे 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 असं झालं तसं झालं. लोक ह्यांना धडा शिकवतील अशी माझी माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे ते. आणि जेणेकरून ही जी घाणेरडी नीती येते, काँग्रेसकडून जी घाणेरडी नीती येते, तिचा लोक या निवडणुकीमध्ये समाचार घेतील असं मी मानतोय.
4 दिवसावर लोकसभा येऊन थांबले, 18 तारखेला मतदान होईल. बाळासाहेब आंबेडकर हे आता कुठल्या पोझिशनवर बघतात?
मी नाही ठरवायचे, लोकांनी ठरवायचे. ते लोक ठरवतील मी कुठल्या पोझिशनवरती असलो पाहिजे ते.
काल तुम्ही शिंदेना मी तुमच्या बॉसला दाखवण्यासाठी उभारलो असं एक वक्तव्य केलं होतं कालच्या ह्याच्यामध्ये. मी तुमच्या बॉसला दाखवण्यासाठी इथं उभारलोय. बॉस म्हणजे कोण नाही?
मला काय माहिती कोण बॉस त्यांचा. सुशील कुमार शिंदेने सांगा त्यांचा बॉस कोण आहे.
पवार की गांधी?
मला काय माहिती त्यांचा कोण बॉस आहे तो.
Thank you Balasaheb.
Thank you.
आज 14 एप्रिल बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी लाख लाख शुभेच्छा देते आणि <clears throat> येणाऱ्या काळात आपल्या देशात खूप महत्वाची आपल्या आयुष्यातला, आपल्या देशातली कदाचित सर्वात महत्वाची निवडणूक असेल आणि मी एकच आशा आणि आकांक्षा बाळगते लोकांकडून देशभरात की आज 14 एप्रिल आपण बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पित करतो या ठिकाणी. पण बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिलं, जे 3 वर्ष त्यांनी संघर्ष करून कष्ट करून आपल्याला जे संविधान दिलं, त्या संविधानमध्ये नेमकं काय आहे की सर्व धर्म समभाव आणि धर्मनिरपेक्ष आपला देश आणि आपल्या देशाची जनता राहिली पाहिजे. मी एवढीच आशा बाळगते आज केवळ सोलापूरच्या लोकांकडून नाही पण देशभराच्या लोकांकडून की आज ते संविधान समोर ठेवूनच आपण आपलं मतदान केलं पाहिजे. कारण का बाबासाहेबांचे विचार हे देशाला संघटित, एकत, अखंडित ठेवतील आणि आपण धर्मनिरपेक्ष आणि सर्वधर्म समभाव या दोन गोष्टी सोडून जर मतदान केलं तर देशाचे तुकडे होतील आणि मग त्या संविधानाचा काहीच अर्थ ठरणार नाही. आणि म्हणून मी आवाहन करते की जे कोणी मतदानाला जाते, आज आपण देशाचा विचार करूया. ही इलेक्शन्स गल्लीबोळातली इलेक्शन्स नाही, ती लोकसभेची निवडणूक आहे आणि या देशाचे तुम्हाला तुकडे करायचे आहेत का या देशाला अखंड ठेवायचं, या देशाला जोडून ठेवायचं आहे? आणि जर जोडून ठेवायचं असेल तर बाबासाहेबांचेच विचार, सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्ष, जात पात ही लावे देशाची वाट, हा एक संदेश लोकांपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. आणि आज मी खरंच श्रद्धांजली अर्पित करते बाबासाहेबांना. आणि आम्ही राजकारणात आलो कारण का आम्हाला एक देशाला, लोकांना एक ठेवायचं होतं, सगळ्यांसाठी जात पात धर्म न बघता काम करायचं होतं. आणि लोक जेव्हा वोटिंग करतील तेव्हा मी आशा बाळगते की ते पण त्याच प्रकारे वोटिंग करतील. का धर्म, जात पात भेदभाव न ठेवता फक्त भारतीय हा धर्म असला पाहिजे, ह्याच अनुषंगाने सगळे मतदान करतील. धन्यवाद. जय भीम.
महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या आज जयंतीनिमित्त सोलापूर शहरवासियांनी अतिशय आनंदाच्या उत्साहामध्ये आपण आंबेडकरांची जयंती साजरा करतो.
शहरवासियांच्या वतीने मी शुभेच्छा देते. जे काही सोलापूर शहरात जे काही सोयीसुविधा या ठिकाणी द्यायचं आहे त्या प्रशासन या ठिकाणी करतोय. तर आचारसंहिता असल्यामुळे मी काही जास्त बोलू शकत नाही, पण आंबेडकरांनी जे आचार विचार आमच्या समोर मांडलेले आहेत ते आचार विचारांनी घेऊन आपण पुढे गेलं तर पूर्ण महाराष्ट्र काय भारत, पूर्ण भारत हा महासत्तेचा वाटचाल या ठिकाणी करतील अशा आशा बाळगते. आणि
ते बंद असल्यावर बोला म्हणता का?
अरे चालू आहे इथं, कॅमेरा
आज आपल्या देशाचे शिल्पकार ज्यांनी या देशाची घटना लिहिली, आज त्या बाबासाहेबांची आज मोठ्या प्रमाणात देशामध्ये आपण जयंती साजरी करत असतो आणि ज्यांनी जी घटना लिहिली त्या घटनेला छेद होण्याचं काम त्या काय तर या देशामध्ये होण्याचे चिन्ह दिसत आहे. म्हणून आम्ही बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि त्याचीच घटना ह्या जगाला तारेल आणि ह्याचा घटनाचा अभ्यास सगळ्या जगाने करतील एवढं निश्चितपणे सांगतो आणि त्यांच्या प्रतिमेस मी अभिवादन करतो.
विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्तीच्या जयंतीचे अध्यक्ष मी स्वतः दशरथ मधुकर कसबे आज विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 128वी जयंती साजरी करत असताना सोलापूरमधील सर्व भीमसैनिकांना, सर्व जात धर्माच्या लोकांना मी प्रथमतः 128व्या भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व ह्या काल रात्रीपासून रात्री 12 वाजता महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांच्या फोटोची स्थापना झाली आणि 21 एप्रिलला मिरवणूक आहे. हे 8 दिवसाच्या कालावधीमध्ये मध्यवर्ती जयंतीच्या माध्यमातून असो व सोलापूर शहरातील प्रत्येक मंडळाच्या माध्यमातून आचारसंहितेचं भान लक्षात ठेवून <clears throat> आचारसंहिता पाळून ह्या <clears throat> विश्वरत्न महामानव डॉक्टर आंबेडकरांचं संविधान दिलं, त्या संविधानाप्रमाणे लोकशाहीचा आदर करून ह्यावर्षी सोलापूरमधील सर्वच मंडळांनी व मदतच्या वतीने जयंती अतिशय उत्सवात व आनंदात पण आचारसंहिता भान ठेवून आम्ही ही जयंती साजरी करणार आहोत.
जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. मोदीशाह मुक्त भारत करण्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा. 15 एप्रिल 2019 रोजी सायंकाळी 5 वाजता कर्णिकनगर क्रीडांगण, अक्कलकोट रोड, WIT college जवळ. लाखोंच्या संख्येने उपस्थित राहा. निमंत्रक दिलीप बापू धोत्रे, जिल्हा संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सोलापूर.